नमस्कार काका, कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय बोलाल?
कणकवलीची निवडणूक ती कुठच्या पातळीवरची असते, नेहमीच चुरशीची असते. कणकवलीतला मतदार फार सुज्ञ विचारी आहे. तो आपल्या मनात काय आहे हे दाखवत नाही, मतपेटीतनं तो आपलं मत व्यक्त करत असतो. निवडणुका जाहीर झाल्या आणि मत तयार झालं असं कणकवलीतल्या मतदाराच्या बाबतीत कधीच होत नाही. वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये त्याची मतं तयार होत असतात आणि एकदा ती मतं फिक्स होत गेली, रिजिड होत गेली, न बदलणारी होत गेली का मतपेटीतनं त्याचा परिणाम दिसत असतो. राजकारण वगळता कणकवलीचा सामाजिक दृष्टीतनं विचार केला तर नगरपंचायत होऊन आता जवळपास पंचवीस वर्ष होत आले, तरी ज्या नागरी समस्या आहेत त्या समस्या खरोखर सुटलेल्या नाही. पुरेसं पाणी नागरिकांना मिळत नाही, पुरेशा आरोग्य सेवा नागरिकांना मिळत नाही, पुरेशा इतर ज्या सिविक सेवा आहेत म्हणजे रस्ते वगैरे या बाबतीतही फार कमतरता आहे. पंचवीस वर्षानंतर हे अपेक्षित नाही. गावातले बरेचसे रस्ते केले जातात, परंतु ते केल्या क्षणी एक दोन चार महिन्यात, फार तर सहा महिन्यात परत उखडले जातात. त्यामुळे लोकांचं मत तेव्हाही बदलत असतं, अरे काय आत्ताच तर रस्ते केले आणि आता काय होतंय. तोच प्रश्न पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आहे. बऱ्याच वेळेला जुन्या झालेल्या पाईपलाईन फुटतात आणि काही भागामध्ये दोन दोन चार चार दिवस पाणीच पुरवलं जात नाही. काही वेळेला पंपिंग स्टेशनमध्ये प्रॉब्लेम येतो आणि आठवडा आठवडा पाणी पुरवठा बंद राहतो. पाणी खेचणारे पंप जळल्यामुळे, बिघडल्यामुळे आणि ते वेळेत रिपेअर न झाल्या किंवा न झाल्याने किंवा स्टँड बाय नसल्यामुळे अशा निमित्ताने पाणी पुरवठा बंद राहतो. आरोग्याच्या बाबतीत नगरपंचायतीची स्वतंत्र व्यवस्था जरी नसली तरी लोकप्रतिनिधींनी जर असलेल्या खाजगी हॉस्पिटलमध्ये किंवा शासनाच्या ज्या दोन चार हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या माध्यमातून सुविधा देण्याचा, पुरेसे डॉक्टर्स वगैरे आणण्याचा किंवा यंत्रणा, आता कणकवलीच्या हॉस्पिटलमध्ये शासकीय रुग्णालयात बऱ्यापैकी सुविधा आहेत, परंतु ते हाताळणारी माणसं नाही आहेत. सत्तेच्या माध्यमातून ती आणणं किंवा त्यांना टिकवून ठेवणं ह्या गोष्टी जरी झाल्या तरी बऱ्यापैकी लोकांना रिलीफ मिळेल आणि त्यातनं एक सत्ताधाऱ्यांचा, कारभार करणाऱ्यांच्याबद्दल चांगलं मत तयार होईल. परंतु पक्ष कुठचाही असो, गट कुठचाही असो, या सुविधांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं का काय अशी मला शंका येते.
कारण निवडून आल्यानंतर निवडून येण्याचा जो फंडा असतो त्या फंड्याच्या चक्रव्यूहातनं लोकप्रतिनिधी बाहेर पडत नाहीत आणि त्यामुळे ते सुविधा द्यायला असमर्थ ठरतात किंवा कमी पडतात असं माझं स्पष्ट मत आहे. लोकांना फार अपेक्षित नसतं. राष्ट्रीय महामार्ग कणकवलीत जातो, उड्डाण पूल आहे, उड्डाण पुलाच्या खाली जो प्रकल्पना आहे त्यातनं कणकवलीचं फर्स्ट इम्प्रेशन हे एकदम बॅड इम्प्रेशन होतं. त्याच्यासाठी वारंवार नागरिकांनी, व्यापारी संघाने आणि इतर समाजसेवी संस्थांनी आवाज उठवला, लोकप्रतिनिधींपर्यंत गेले, परंतु कुठेतरी मतांचं राजकारण विचारात घेऊन त्याकडे दुर्लक्ष होतं. ती अतिक्रमण हटवली तर आमच्या मतांचं काय, हाही एक अँगल असतो. आणि त्यामुळं गेली वीसशे सतराला हायवे सुरू झाला, आठ वर्षानंतर सुद्धा ह्या समस्या अशाच आहेत. म्हणजे जेव्हा आपण कणकवली सुंदर कणकवली, स्वच्छ कणकवली, लीडर कणकवली म्हणतो, त्याला या कुठेतरी मार देणाऱ्या गोष्टी आहेत असं मला स्पष्टपणे वाटतं. बाजारपेठेमध्ये सुद्धा व्यापारी वेगवेगळ्या मागण्या करतात, परंतु व्यापाऱ्यांचीच बाजारपेठेत एवढी अतिक्रमणं असतात की ज्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी लोकप्रतिनिधींकडे किंवा शासनाच्या अधिकाऱ्यांकडे लोक नागरिक जातात तेव्हा त्यांना सांगतात, बाबा हे बघा हायवे तुम्हाला स्वच्छ पाहिजे, परंतु हायवे मोकळा पाहिजे, पण बाजारपेठेचं काय, तिथे लोकांची कोंडी होती. मग त्यांना दुरुत्तर किंवा निरुपयोगी निरुत्तर होऊन थांबायला लागतं. त्यानंतरचा विषय आहे पार्किंगचा. कणकवलीमध्ये दिवसाला साधारणपणे चाळीस हजार फ्लोटिंग पॉप्युलेशन, म्हणजे जे गावचं स्थानिक माणसं नाही अशी वेगवेगळ्या कारणासाठी येत असतात, त्यांची वाहनं किंवा त्यांना आणणारी सार्वजनिक वाहनं यांची पार्किंगची सुविधा कुठंही नाही. वेगवेगळ्या जागा आहेत, वेगवेगळी आरक्षण आहेत, परंतु गेल्या वीस वर्षामध्ये ती डेव्हलप झाली नाही. प्रतिवर्षी एखादं आरक्षण जरी डेव्हलप झालं असतं शहर विकासाच्या आराखड्यात तरी बऱ्यापैकी ह्या गोष्टी घडून आल्या असत्या, परंतु तिकडं दुर्लक्ष होतं किंवा जाणीवपूर्वक लक्ष दिलं जात नाही. कारण या जर सोयी आपण करून दिल्या तर कदाचित मतदार आपल्यापासून दुरावेल, कारण त्याची कामं झालेली आहेत. असा कुठेतरी एक न्यूनगंड राजकारण्यांच्या मनात असावा अशी मला शंका आहे. म्हणजे सगळा जर विचार आपण केला तर बऱ्यापैकी समस्या पंचवीस वर्षाच्या नगरपंचायतीच्या अस्तित्वानंतरही आहेत असं नाईलाजाने म्हणायला लागतं. येणाऱ्या नवीन लोकप्रतिनिधींनी, येणाऱ्या नवीन विश्वस्तांनी याच्यामध्ये बदल करण्याचा जर प्रयत्न केला आणि त्याप्रमाणे जर आश्वासनं दिली तर कदाचित लोकांची आत्ता ठरलेली मतं बदलण्याची शक्यता आहे. परंतु समाजकारण्यांकडनं किंवा राजकारण्यांकडनं असं होईल याच्याबद्दल मला शंकाच आहे.
नागरिक म्हणून काकांनी जवळपास सर्वच मुद्दे आणि समस्या नागरिकांच्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि त्यावर विचार येणाऱ्या उमेदवाराने करावा एवढीच त्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.